सर्वप्रथम मी आमचे गुरुवर्य वैभव सरांचं बी अभिनंदन करतो, कारण गुरुवर्याला शोभणारी अशी पोस्ट शेवट त्यांनी काढून दाखवलीच. त्यानंतर मी वैभव अकॅडमी सोबत आमचे वैभव सर, माझे सहकारी जुने काही मित्र आहेत आणि नवीन, ह्यांचे पण आभार व्यक्त करतो की मला पुन्हा संधी दिली तुमच्यासमोर यायची. सरांनी म्हटल्याप्रमाणे मागच्या वेळी मी एक पोस्ट सांगून गेलो होतो, म्हणजे अशी कॉमिक अशी मी पुन्हा येईन, म्हणजे गुलाल घेऊन मी पुन्हा येईन. मला तेवढी त्याच्याबद्दल खात्री होती की पुन्हा मला निवडी होणारच आहे. हे कशा जोरावर? तुम्ही केलेल्या मेहनतीच्या जोरावर. सरांनी सांगितल्याप्रमाणे ही एक आपल्या अभ्यासिका एक मंदिर आहे, याचं पावित्र्य राखणे आपलं कर्तव्य आहे. मागच्या वेळी हेच बोललो होतो, काही मुलं बऱ्यापैकी नवीन दिसतात, मॅडम आहेत, काही जुनी आहेत. सरांनी सांगितल्याप्रमाणे गरजेनुसार लाईट आणि फॅन वापरा आणि तुम्ही भविष्यात होणारे अधिकारी आहात, तुमचा डिसिप्लिन इथूनच बिल्ड झाला पाहिजे. त्यामुळे सांगितल्याप्रमाणे खुर्ची ठेवणे, तुम्ही जाताना व्यवस्थित लावणे हा एक जबरदस्तीचा भाग नाही, आपल्या स-, स्वतः सवयीतला भाग आहे. आणि अभ्यासाचं म्हणायचं गेलं तर अभ्यास असा करा, एक यूट्यूबला एक रील येते बघा, एक कुठली तरी साऊथची सिंगर आहे, ती गाणं म्हणायला उभा राहते, बघितलं असेल तुम्ही. तिचं गाणं म्हणणे वेगळंच म्हणायचं असतं, पण अचानक धून वेगळी लागते, त्याप्रमाणे ती गाणं बोलते. म्हणायचा उद्देश काय की आपण बुमराबद्दल अभ्यास केला पण बॉलिंगला हर्षित राणा आला असं नाही झालं पाहिजे. आपण अभ्यास केला तो पेपर यावा असं नाही अपेक्षा ठेवायची. आयोगात जो विचारेल त्याची तयारी आपली पाहिजे. ह्या असा दृष्टीने अभ्यास करा, पोस्ट कुठे गेलेली नाही. आणि भविष्यात अपयश येतात, मला पण बरीच अर्धा मार्क एक मार्क बरीच अपयश येत गेली, पण मी घडलो ह्या अकॅडमीमध्ये आल्यानंतर. ह्या अकॅडमीत मी ज्या मला वाटतं डिसेंबरच्या मी चालू जॉईन केली होती, त्यानंतर एक वर्षातच जानेवारी म्हणजे एक वर्ष एक दोन महिन्यातच माझे पोस्ट झाले. सध्या तरी चार पोस्ट आहेत आणि एक दोन भविष्यात येऊ शकतात, पण ती आपली चॉईस आहे, आपण कुठं जॉईन करायचं नाही करायचं. पण माझं म्हणणं सर्वांना एवढंच आहे की ह्या मायाजालमधून लवकर बाहेर पडा. आणि सांगण्याचं मत की जसं जो फक्त शंभर टक्के अभ्यासच करतोय त्याला घरी दुसरा जॉब नाही किंवा घरी काय काम नाही, त्यांनी शंभर टक्के अभ्यासालाच द्या. असं नाही की घरी सांगायचं अभ्यास करतोय आणि आपण इकडं फिरतोय मित्रांना, असं नाही करायचं. एक दीड वर्ष द्या, नक्की तुम्हाला पोस्ट भेटेल. आणि जे काही जॉब करतात, काही फॅमिलीज त्याचे काही घरी मुलं वगैरे काही असतात, काहींचे घरी छोटे मोठे प्रॉब्लेम असतात, त्यांना चालतं. पण शंभर टक्के जे आहेत त्यांनी हंड्रेड पर्सेंट शंभर टक्केच द्या. जी शाळेची मुलं आहेत आता दहावी बारावीसाठी, आणि सगळ्यात सांगण्याची गोष्ट म्हणजे गारगोटी कोल्हापूर तुम्ही कुठेही चौकशी करा, एवढ्या कमी खर्चात कमी पैशामध्ये कुठेही लायब्ररी मिळत नाही.
आणि तुम्ही म्हणत असाल एसीत बसून अभ्यास करतो, होत नाही. अभ्यास एसीत बसून करा या कशातून करा, ज्याचं लक्ष लागतं, ज्याला करायचं आहे तो कुठेही करतो. त्यामुळे सुविधामध्ये आपण ॲडजस्टमेंट करून अभ्यास करणं, खडतर करणं हाच मोठा काय मुद्दा आहे. त्यानंतर नवीन मुलांना चांगला चान्स, दहावी बारावी आणि आत्तापासून जर तुम्ही सवय लागली तर तुम्ही बी ए ग्रॅज्युएशन लागतं विशेष जास्त करून सगळ्या सर्व भरतींना, तर पोलीस सोडले तर तर बाकी तुम्ही आत्तापासून बारावीनंतर तुम्ही थोडं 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 तयार करत गेलं तर चालतं. कारण आता बघताय दिवसेंदिवस काय झालंय, अभ्यासक्रम टफ होत चालला आहे, कटऑफ पुढं ढकलत चालला आहे. त्यामुळं होता तेवढं काय करा, अभ्यास पूर्ण करा आणि स्वतःच आपल्या आईवडिलांचं तसंच आपल्या आपण जिथं बसतो अकॅडमीचं, Vaibhav अकॅडमीचं नाव रोशन करा, एवढीच सांगून थांबतो. धन्यवाद.